नमस्कार. कुणाच्या आयुष्यात कधीच वाईट घटना घडायला नको, कोणाच्याच घडायला नको. म्हणजे अगदी शत्रूवर सुद्धा वाईट वेळ येऊ नये म्हणतात, तशी प्रार्थना करू नये, तसे मनात इच्छा करू नये की आपल्या शत्रूवर वाईट वेळ यावी. विदर्भामध्ये नाना पटोलेंच्या म्हणजे काँग्रेसचे अध्यक्ष Nana Patole यांच्या गाडीचा अपघात झाला आणि या अपघातानंतर वेगवेगळ्या चर्चा रंगू लागल्या. नाना पटोलेंनीही एक मागणी केली की जाणीवपूर्वक ट्रक माझ्या गाडीवर घालण्यात आला का, हा केवळ अपघात होता की घातपात, याबाबतची चौकशी सरकारनं करणं आवश्यक आहे. मग काय, नाना पटोलेंच्या गाडीचा अपघात झाल्याबरोबर बरेच जण या अपघाताचं खापर भारतीय जनता पक्षावर आणि सरकारवर फोडायला मोकळे झाले. आजकाल एक पद्धत होऊन गेली आहे, काही झालं की सरकारमुळेच झालं असं म्हणण्याची एक नवी फॅशन आपल्याकडे येऊन गेलेली आहे. म्हणजे काही केलं की सरकार जबाबदार, सरकार जबाबदार, कुणाला मूल होत नाही सरकार जबाबदार, गावात पाणी आलं नाही सरकार जबाबदार, अजून काय झालं सरकार जबाबदार, काही झालं की सरकार जबाबदार ही म्हणण्याची पद्धत आपल्याकडे रूढ झाली आहे. म्हणजे भाजप सेना युतीचं सरकार आलंय असं म्हणून नाही बरं का, कोणतंही सरकार असो सरकार जबाबदार असं म्हणण्याची विरोधी पक्षाची एक सरकार सरकारला जबाबदार ठेवण्याची पद्धतीच होऊन गेली आहे, ती प्रवृत्तीच होऊन गेली आहे. नाना पटोलेंच्या गाडीचा अपघात झाल्याबरोबर मीडियामध्ये मी काही बातम्या बघितल्या. बातम्या बघितल्यावर प्रश्न पडला की Nana Patole जिवंत कसे राहिले, कारण गाडीचा चेंदामेंदा, गाडीला पार ठोकरून निघून गेले, या या अर्थाच्या बातम्या होत्या. Nana Patole जिवंत राहावेत, ते अजून जास्त काळ जगावेत, सुदृढ आयुष्य त्यांना मिळावं ही आमच्या प्रार्थना आहे. पण नाना पटोलेंच्या गाडीच्या अपघाताचे बातमी देताना फोटो न देता नाना पटोलेंच्या गाडीचा अपघात अशा स्वरूपाच्या बातम्या दिल्या गेल्या. मी तुम्हाला नाना पटोलेंच्या गाडीचे फोटो आता दाखवतोय. गाडीला मागच्या बाजूनी राईट साईडला, रेअर राईट साईडच्या बाजूनी एक ट्रक घासत गेला आहे आणि त्या घासण्यामुळे गाडीचा मागचा भाग बराचसा डॅमेज झाला आहे, तेवढा तो अपघात आहे. या अशा अपघातामध्ये मृत्यू होत नसतो अथवा जीवाचा धोका होत नसतो. बहुतेक वेळाची उदाहरणं आहेत, असं होत नाही. फार अपवादात्मक स्थितीमध्ये डोक्याला बिक्याला मार लागला अशा वेळेला तर ते होतं. आणि नाना गाडीच्या डाव्या बाजूला म्हणजे ड्रायव्हरच्या साईड विरुद्ध बाजूला बसतात आणि हा अपघात ड्रायव्हरच्या बाजूने झालेला आहे हे तुम्हाला फोटोतून स्पष्टपणे लक्षात येईल. उभ्या गाडीवर मागून घासून गेलेली ट्रक ही कोणत्या बाजूने घासून जाईल याचा अंदाज साधारणतः आपल्याला असतो. म्हणजे ट्रकचा ड्रायव्हर आपली बाजू सेव्ह करत करत क्लीनर साईडने घासून जात असतो. मग या गाडीला अशा स्वरूपाचा अपघात झाल्यावर काहीतरी घातपात होता या अर्थाची वाक्य उच्चारणं आणि सरकारचा याचा सहभाग आहे असं म्हणणं कितपत योग्य आहे?
मी तुम्हाला माझ्या अपघाताच्या काही छायाचित्रांना दाखवतोय. सुदैवाने अजून छायाचित्र माझ्याकडे उपलब्ध आहेत म्हणून ती मला तुम्हाला दाखवता येतात. हा अपघात चोवीस जुलै दोन हजार सतराच्या सकाळी घडला होता. मी छत्रपती संभाजीनगरवरून माझी इटिऑस गाडी घेऊन निघालेलो होतो. रात्री उशीर झाला म्हणून लोणावळ्यातील एका हॉटेलवर थांबलो, आराम केला. सकाळी साडेसहा सातच्या सुमारास तिथून निघालो. सातच्याही नंतरच निघालो होतो. सोबत ड्रायव्हर होता. धो धो पाऊस पडत होता. त्या पावसात निघावं लागणार होतं आणि जाताना माझी गाडी समोरच्या अचानक ब्रेक मारलेल्या गाडीवर धडकली. धडकताना ड्रायव्हरने प्रयत्न पण केला की ती गाडी धडकू नये, रस्त्यावर यावी, पण समोरून एक गाडी येत असल्यामुळं फार वळवता आली नाही. आणि लोणावळा ते एक्सप्रेस हायवे हा जो जुना हायवे आहे त्या दरम्यानच्या काळामध्ये खंडाळ्याच्या पुढे शेवटी माझी गाडी समोरच्या कारवर जाऊन धडकली. या धडकेत तिचं काय नुकसान झालंय जरा दाखवतो, दोन फोटो आहेत बघून घ्या. या अपघातात माझ्या बाजूचा दरवाजा डॅमेज झाला, समोरचा भाग माझ्याच बाजूला समोर बसलेला मी तिथे डॅमेज झाला, पण मला साधं खरचटलं सुद्धा नाही. त्या गाडीत माझे मित्र Latur चे पत्रकार विजयकुमार स्वामी होते, आमचे जिंतूरचे मित्र वट्टमवार होते. या दोघांना जरासाही धक्का बसला नाही, काहीही झालं नाही. आम्ही उतरून गाडीचं काय झालंय बघितलं, गाडी घेऊन पुढे Mumbai पर्यंत गेलो, पनवेलपर्यंत गेलो. पनवेलला गाडी दुरुस्तीला टाकायचं ठरलं. तिथे उशीर लागेल कळल्यावर तीच गाडी तशीच Pune ला आमच्या मित्राच्या गॅरेजवर पाठवून दिली. त्या गाडीचा प्रवास देखील करता आला. मी जोरात जाऊन आदळलो होतो तरीही धक्का लागला नाही, मला काही करता आलं नाही. मी ना माझ्या अपघाताचे नाना पटोलेच्या अपघाताचं काही जुळवत नाहीये सूत्र. माझा सतराचा आहे, आता चोवीस चालू आहे, म्हणजे सात वर्ष झाली त्या अपघाताला. नाना पटोलेंच्या अपघाताचा एवढा गवगवा करून तो नाना पटोलेंना मारण्याचा कट होता अशा अर्थाची चर्चा का पसरवली जाते? माझं तर म्हणणं अजून दुसरं जरा वेगळंच आहे. अशात या काळात नाना पटोलेंशी कोणाचे वाद आहेत लक्षात घ्या. कोणाचे वाद आहेत म्हणजे नाना पटोलेंनी मी मोदीला मारू शकतो म्हणल्यामुळं मोदी सोबत वाद आहे असं वाटू शकेल. नाना पटोलेंनी मोदी माझ्या विरोधात प्रचाराला येत नाहीत असं म्हटल्यामुळं किंवा मोदींच्या वरती टीका केल्यामुळं मोदी नाना पटोलेंच्या विरोधात म्हणून भाजप नाना पटोलेच्या विरोधात, हे जे काही गणित घातलं जातंय ना, जरा मला दुसरं अजून काही गोष्टी सांगायच्या. जरा विचार करा, नाना पटोलेंच्या कृतीमुळे सर्वाधिक नुकसान कोणाचं झालंय?
मी आधीही सांगितलंय, नाना पटोलेंनी विधानसभेच्या अध्यक्षपदाचा राजीनामा दिला नसता तर उद्धव ठाकरेंचं सरकार कोसळलं नसतं. नाना पटोलेंच्या पक्षाकडं असलेलं विधानसभेचं अध्यक्षपद कोणातरी एकाला देऊन तात्काळ नियुक्ती केली गेली असती तरीही उद्धव ठाकरेंचं सरकार कोसळणं अवघड झालं असतं. करेक्ट आहे? तरी सुद्धा अवघड झालं असतं. आताच्या काळात सांगली, भिवंडी किंवा Mumbai यावरून नाना पटोलेंच्या वरती आरोप कोण करताय? नाना पटोले कोणाच्या वरती आरोप करतायत? साधी साधी गोष्टी आहेत, खूप छोट्या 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 गोष्टी आहेत ज्याचा विचार करायला पाहिजे. जर यात काही वादाचं कारणच असेल तर ते शिवसेना उबाठा गटासोबत सापडतं. मग संशयाची सुई भाजपवाल्यांकडे देऊन यात बदनाम करण्याचा कट चाललाय का, हा प्रश्न माझ्या मनामध्ये पडतो. नाना पटोलेंचा अपघातच तो जो घडायला नको आहे तो घडला. म्हणजे मी कोणावरही आरोप करत नाही हा, म्हणजे मी असं विचार करा असं म्हणत नाहीये, पण आरोपच मुद्दाम करायचे असतील तर त्याच्या वेगवेगळ्या कारणांचा शोध सुद्धा घेतला पाहिजे. जर तपासच करायचा आहे तर तपासाचे अँगल वेगवेगळे असतात, खूप वेगळे असतात. कोणी कोणताही आरोप करू शकतो अशा स्वरूपाचे अँगल असू शकतात आणि या अँगलचाच विचार करायला हवा. अन्यथा याला अपघात समजून त्या ट्रक ड्रायव्हरची चौकशी करावी. चौकशी करून काय निष्पन्न होईल ते होईल, पण तोपर्यंत कोणाला तरी बदनाम करायचं, कोणास तरी वाटोळं करायचं, कोणाच्यावर तरी काहीतरी पसरवायचं, या अशा गोष्टींच्या वरती नियंत्रण ठेवायला हवं असंच मला वाटतंय. नानांच्या अपघाताच्या नाना कळा आपल्या समोर येत आहेत, त्याच कळा आपण मजेशीरपणे अनुभवूया. तुम्हाला काय वाटते ते नक्की कळवा. लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.